नमस्कार मित्रांनो, उद्या माननीय श्री प्रभाकरराव देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाकर केसरीचं मोठं मैदान आयोजित केलं आहे. वार मंगळवार दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी भव्य असं ओपन बैलगाडा शर्यत, ठिकाण आंबवडे गुरुसाले रोड लगत गुरुसाले फाटी, तालुका खटाव येथे हे मैदान होणार आहे. मित्रांनो, बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला 3 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला 2 लाख रुपये, तृतीय क्रमांकाला 1.5 लाख रुपये व चतुर्थ क्रमांकाला 1 लाख रुपये अशी मोठी बक्षिसं ह्या मैदानात आहेत. तसेच प्रेक्षकांसाठी खास लकी ड्रॉ, फक्त 10 रुपयात चिठ्ठी काढा आणि 10 जणांना लकी ड्रॉ स्वरूपात 10 सायकल मिळणार आहेत. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC लाईव्हवर होणार आहे. आता महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळतो. रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा सर्जाचा पैरा आहे शेवाळे आबांचा बावऱ्यासोबत. मित्रांनो, सर्जा आणि बावऱ्या 100% prabhakar kesari मैदानात पलताना दिसणार आहेत. मागे सांगोला येथे सर्जाने 2 नंबर केला, सर्जाला खूप स्पीड मिळाला होता. आता बघूया उद्या prabhakar kesari आंबवडे मैदानात सर्जा आणि बावऱ्याची गाडी कशी पलते हे आपल्याला उद्याच मैदानात कळेल. जरी माझी मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.